Hello everyone, welcome to OO Academy. पहा, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुमची जे काही बार्टी, सारथी, महाज्योती, TRTI याच्या ज्या काही एक्झाम झालेल्या होत्या त्याचे SCORE CARD जे आहेत ते अवेलेबल करून दिलेले आहेत आणि त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती या व्हिडिओमध्ये पाहायची आहे. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये जे काही तुमचे ठाणे महानगरपालिका असेल किंवा इतर महानगरपालिकांमध्ये विविध पोस्ट असतात ग्रुप सी आणि डीच्या, जसं की ANM, GNM आहे, lab technician, lab assistant, pharmacist, तलाठी, नेट, सेट, TET, anganwadi या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या अकॅडमीमध्ये अवेलेबल आहेत आणि त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड करून दिले जातात बॅच वाईज. तसेच जे काही तुमचा सिलेबस आहे किंवा एखादी महानगरपालिका आहे त्यांनी जो काही डिक्लेअर केलेला सिलेबस आहे तोच सिलेबस तुमच्या बॅचमध्ये कव्हर केला जातो. तुम्हाला ई बुक, टेस्ट सेरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जात आहेत आणि टेस्ट सेरीज पण तुमच्या बॅचमध्येच इन्क्लूड असणार आहेत. जर तुम्ही वर्किंग प्रोफेशनल असाल तर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस ज्या आहेत त्या पण तुमच्यासाठी ती पण सोय आहे. जर तुम्ही लाईव्ह लेक्चर मिस आउट केले तर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये पण लेक्चर पाहू शकता. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 8010457760 हा नंबर आहे. तर आता आपण जाणून घेणार आहोत की हे जे काही सूचनापत्र जाहीर झालेलं आहे बार्टी, TRT, TRTI आणि सारथी परीक्षा ज्या काही तुमच्या महाज्योतीची परीक्षा जी काही कंडक्ट झालेली होती त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण पाहूयात. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती, RT या संस्थांच्या लाभार्थी गटाकरिता राबविण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2025-26 संबंधित विविध योजनांच्या लाभार्थी निवडीकरिता सर्वांकष धोरणांतर्गत कॉमन एंट्रन्स टेस्ट जी असते त्याचं आयोजन दिनांक 16 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2025 आणि 17 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये झालेलं होतं. म्हणजे जर तुम्ही एक्झाम दिलेली असेल तर तुम्हाला माहिती आहे की 16 ते 30 सप्टेंबर आणि 17 ऑक्टोबरच्या दरम्यान तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट केलेली होती. या कालावधीत परीक्षांमधील प्रश्न उत्तर यांच्या संदर्भामध्ये रिस्पॉन्स शीट किंवा आक्षेप नोंदवण्याची सुविधा जी आहे चॅलेंज पोर्टलद्वारे दिनांक 6 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्हाला अवेलेबल करून दिलेली होती. दिनांक 19 ऑक्टोबर ते 22 ऑक्टोबर 2025 पर्यंत हे उपलब्ध करून देण्यात आलेले होते. रिस्पॉन्स तुम्हाला जर चॅलेंज करायचं असेल तर चॅलेंज पोर्टल जो आहे तो अवेलेबल करून देण्यात आलेला होता. दिनांक 4 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध झालेल्या प्रसिद्धीपत्रक 1 आणि प्रसिद्धीपत्रक 2 नुसार उमेदवारांना त्यांच्या निकालाची म्हणजे स्कोअर कार्डची जी प्रत आहे ती 11 नोव्हेंबर पासून दिनांक 14 नोव्हेंबर पर्यंत उपलब्ध करून देण्यात येत आहे, ज्यामध्ये उमेदवारांचे ऑब्टेन मार्क तसेच पर्सेंटाईल स्कोअर जो आहे त्याचा अंतर्भाव केलेला आहे. याचा अर्थ तुम्ही जी काही एक्झाम दिलेली होती 16 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर आणि 17 ऑक्टोबरला या दरम्यान तुम्ही ज्या काही परीक्षा दिलेल्या होत्या, मग त्यामध्ये महाज्योती असेल, बार्टी असेल, सारथी असेल किंवा TRTI आहे किंवा RT आहे, या सगळ्या एक्झामसाठी सध्या SCORE CARD जे आहेत ते अवेलेबल करून दिलेले आहेत त्यांनी पोर्टलवरती. आणि त्याच्यामध्ये निकालाची प्रत म्हणजे SCORE CARD जे आहे आणि पर्सेंटाईल फॉर्मॅटमध्ये हे तुमचे मार्क्स जे आहेत ते दिलेले असणार आहेत. SCORE CARD उपलब्ध करून घेण्यासाठी मग उमेदवारांनी बार्टी, सारथी, महाज्योती, TRTI आणि RT या प्रत्येक संस्थेचा जो काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन URL लिंकला तुम्ही लॉग इन करायचं आहे आणि जो काही तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड आहे, तुम्ही फॉर्म फिलअप करताना जो काही भरले, तुम्ही फॉर्म फिलअप करताना जे काही भरलेले क्रेडेन्शियल्स होते ते यूज करून तुम्हाला SCORE CARD जे आहेत ते उपलब्ध करून दिलेले आहेत, ते तुम्ही डाउनलोड करू शकताय, अशी इन्फॉर्मेशन इथं दिलेली आहे. परीक्षा निहाय अंतिम गुणवत्ता याद्या या सामान्यकृत गुणांनुसार म्हणजे पर्सेंटाईल स्कोअर संबंधित संस्थेमार्फत प्रसिद्ध केल्या जातील, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजे ज्या उमेदवारांनी ही एक्झाम दिलेली होती त्यांच्यासाठी SCORE CARD जे आहे ते अवेलेबल करून दिलेले आहेत. तुम्ही तुमचे SCORE CARD जे आहे डाउनलोड करू शकताय. ज्या त्या संस्थेच्या ऑफिशियल वेबसाईटवरून हे तुम्ही डाउनलोड करू शकताय. जो काही तुम्ही फॉर्म फिलअप करताना जे काही क्रेडेन्शियल वापरले होते, पासवर्ड वापरलेला होता, तेच वापरून तुम्ही जर लॉग इन केला तर तुम्हाला हे SCORE CARD जे आहे ते अवेलेबल होणार आहेत, अशी इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण या ज्या काही एक्झाम्स होतात पूर्व परीक्षा प्रशिक्षण योजनेअंतर्गत, तर त्या रिगार्डिंग त्यांचे SCORE CARD जे आहेत ते अवेलेबल झालेले आहेत, त्या संबंधीची इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तसेच लक्षात घ्या, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये ANM, GNM, lab technician, lab assistant, pharmacist या सर्वांसाठी आणि आरोग्य विभागांतर्गत ज्या काही एक्झाम्स कंडक्ट केल्या जातात त्या सर्वांसाठी या न्यू बॅचेस ज्या आहेत त्या अवेलेबल आहेत. आणि त्या रिगार्डिंग जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 8010457760 हा नंबर आहे. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.